श्री हनुमान जन्मोत्सव पालखी सोहळा उत्साहात संपन्न.
जय बोलो हनुमान की जय, बोलो हनुमान की जय, बोलो हनुमान की.
निपाणी तालुक्यातील भोज गावाचे ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरामध्ये श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी सकाळी श्री हनुमान जन्मकाळ पूजापाठ तसेच पाळणा ओव्यांसह मंगलमय वातावरणामध्ये पार पडला. यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या पालखी सोहळ्यामध्ये वारकरी भक्तगण टाळ मृदंगाच्या गजरामध्ये तल्लीन होऊन श्रींच्या भजनामध्ये न्हाहून गेले होते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
श्री रामनवमी तसेच श्री हनुमान जयंतीच्या निमित्ताने पंधरा एप्रिलपासून भोज येथील जय हनुमान तरुण मंडळ तसेच भोज आणि भोजवाडी येथील ग्रामस्थ भाविक भक्तांच्या सेवा सहकार्यातून प्रवचन, भजन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रमाणे हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. तसेच सोहळ्यानिमित्त हनुमान मंदिर तसेच परिसराला रांगोळी तसेच विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, विठ्ठल राम कृष्ण हरी.